या डॉक्टर साहेब, यांनी घेतो मला डॉक्टर साहेब.
या लवकर.
ये.
या किशोरी.
या या इकडे. रेडी. आपण पाहत आहे की वझरपासून ते देगलूरपर्यंत उपजिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा व पदयात्रेचं आयोजन भीमशक्ती सामाजिक संघटना, जनता दल, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, छत्रपती शिवाजी महाराज संघटना आदी संघटनेच्या माध्यमातून हा मोर्चा जातोय. खरं तर हा मोर्चा सर्वसामान्यांचा मोर्चा आहे, शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, कामगारांचा मोर्चा आहे, शेतमजुरांचा मोर्चा आहे आणि शाळेत कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती मिळावी या अनुषंगाने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर काय सांगता या मोर्चाच्या संदर्भात?
मला वाटतं सर्वप्रथम आपल्या देशामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे दोन मोफत भेटले पाहिजे. दुसरे म्हणजे शेतकऱ्याच्या संपूर्ण मालाला रास्त भाव भेटला पाहिजे. स्वामीनाथन आयोग यांनी निर्माण केले आणि स्वामीनाथन आयोगाच्या अटी का लागू करत नाहीत, हे महत्वाचा प्रश्न आहे ना. जर स्वामीनाथन आयोगाचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या खर्च झालेल्या उत्पन्नाच्या खर्च झालेला दीडपट भाव दिला पाहिजे. मग आज परिस्थिती अशी आहे की तुमची सोयाबीनची भाव 3500 4000ला आणि क्विंटलचा भाव पण 4000ला, हे कसं शक्य आहे? याच्यामुळे परिणाम असा आहे, गरीब गरीबच होऊन चालला, शेतकरी तर अतिशय दुर्मिळ होत चालला आहे की शेतकऱ्याचं समजा शेतकऱ्यांना आजकाल समजा शेती करण्यास परवडत नसल्यामुळे लाज वाटायली आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक वेळ जाऊन हॉटेलात जाऊन काम करू वाटलं शेतकऱ्याला, पण शेतीमध्ये राबू वाटणार लागले, कारण त्याचा फायदाच नाही. हॉटेलमध्ये जाऊन 12,000 पगार मिळाली आणि ह्या शेतकऱ्याला वर्षा महिन्याला 12,000 सुद्धा पगार भेटत नाही. तुम्ही एवढं कॅल्क्युलेशन केलं तर शेतकऱ्यामध्ये काहीच उरत नाही. त्याच्यामुळे शेतमजुरावर उपाशी मारण्याची पाळी येत आहे.
या मोर्चाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे एकूण?
या मोर्चाला समाजातून उत्कृष्ट प्रकारचा प्रतिसाद मिळतो आणि आम्हाला असं वाटतं की अशा प्रकारचा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावोगावी, तालुकावाईज, जिल्हावाईज जर निघाला तर संपूर्ण शेतकऱ्याचा दबाव आपल्या सरकारवर येईल आणि सरकार निश्चितच काही ना काही भूमिका घ्यावंच लागेल, त्याशिवाय पर्यायच नाही.
या भागाचं आपण नेतृत्व करत असता खरोखरच एकूण या मोर्चाचे जे काही नेतृत्व करत आहे ती सर्व टीमच्या बद्दल काय बोलू शकता?
आम्हाला शत्रुघ्न वाघमारे साहेबाबद्दल खूप मोठा अभिमान आहे, किशोर आहे आणि बऱ्याच प्रकारचे प्रमाणात तुम्ही बघता कार्यकर्ता आहेत की हे सगळं एकजुटीनं एक मनानं एक दिलानं काम करतायत. त्याचं हे फलित दिसत आहे तुम्हाला की इथून वझरपासून संपूर्ण पायी मोर्चा देगलूरपर्यंत नेणं साधी गोष्ट नाही. हे स्वयंस्फूर्तीनंच हे कार्यकर्ते येत आहेत आणि स्वयंस्फूर्तीनंच त्यांनी स्वतःहून सहभागी होत आहेत, कारण त्यांचं दुःख आहे. मोर्चामध्ये कोणीही सहजासहजी सहभागी होत नाही. जर त्याचं दुःख आणि त्याचं म्हणणं जर तुम्ही त्या मोर्चामध्ये समजा मांडत नसेल किंवा त्याचं कोणी ऐकून घेत नसेल तर मोर्चामध्ये कोणी येत नाही. तर हे स्वयंस्फूर्तीने सगळे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यामुळं यांच्या क्षेत्र वाघमाऱ्याच्या कार्याला निश्चितच आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.